सगळ्याला नमस्कार, जय भीम सगळ्याला, गुड मॉर्निंग, शिवराय, जय शिवराय. कसं आहे आमचं थंडीत बघितलं का? हात पाय आकले तर लय अवघड झाले तो का ती तर
हा
लय अवघड झालंय म्हणलं.
काय आहे घर गारटलं तू.
तर बघा असं जाळ करून चाललंय आमचं. पाहिजे काय थंडीत उठायची गरज आहे का हो? आम्हाला झोप म्हणलं तर हिरवं झोपून बघा असल्या गारठ्यात. पाणी गार, चिकुल गार, परत ही काय वाजून हात पाय आकडल्यावर म्हणजे असं थंडीनं काय बोलाही नाही बघा, इतकंच गारटले. चांगली घर दार असणाऱ्याचं बरं आहे बघा, पण आमचं लय अवघड आहे. सगळं गार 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 पाण्यातच आहे सगळं. तर थंडीमुळं बघा उठलोय सहा वाजता, एक तास तापत बसलो इथं. ती काल भट्टी तेवढी नटवली, आज पेटवायची.
आज
हम्म
उरल्या
हम्म आता येतील मालक भट्टी पेटवायला. तरी आज आम्हाला वाजतेला बारा तरी चिखलालाच. काय करा, रक्त बिक्त आळून बसल्यावर काय करायचं होय हो?
हम्म.
कोणाचं?
आपलं
माझं.
तुझं कशाला, तू झोप की हातून. काय ना आपली आता शिकवटली आहे.
लय आता दोन तास झालं मोबाईल बघत होती. हा? दोन तास मला दाखवलं नाही.
जेव्हा चांगलं ऊन पडेल का नाही नऊ दहा साडे दहा तेव्हा मग चपाकत. आणि आता इथं परत आठ वाजेपर्यंत नुसतं हेच असतं या.
हे गप्र कर ना बरं पळून.
परत ऊन पडल्यावर परत काम उरकत नाही ती. आणि आता हात गारट देतोय, एक तरी ताप आहे का? आता तेव्हा तेवढं झालंय तापायचं.
जायला जाऊ.
त्यात गाठा की जा.
हो. ऐ, काढ की. पडतंय.
ते पलीकडले कडचं तर बघा ते तीन वाजता उठले ते, पण काय नाही तापत बसले ती. ही मधली आता आताशी त्यांनी सुरुवात केली.
काय ग?
तर आता मालक बिलक येते ते आता चहा पाणी घेऊन.
होय ग. इकडनं येतं रे बाबा.
तर सकाळ सकाळ ह्या बोटाने आपल्याला चिखलात हात घाला येत नाही.
फरक काय?
फरक तर एक दोन बोट राहिली, ती एक बोटच राहिली नाही अजून. त्यातले दगड बिगड लय लागते सकाळ सकाळ. असले थंड नसू दे बाबा कवा. आणि उन्हाळ्यात माणसाला थंड बी सोसत नाही आणि उन्हाळा बी सोसत नाही. परत उन्हाळ्यात दिवस बारका झाला का परत काय दिवस होतोय मोठा, रात्र होती बारकी. अशी एक झोप होस तर लगेच उजळलेला हाईच, मग परत दहा वाजल्या का लगेच चमकलेला हाईच ऊन. लय चकाकतं मग परत. पण तेव्हा काम उरकते दिवसाचे, मग इतका उशीर लागत नाही. आता संध्याकाळची झोप होती, दिवसाची होत नाही. देवानं पण भारी केले बघा. तर ते रात्री ताईनं काल सांगितलेलं मला ती टूप आणली बघा त्याला लावायला. बघ आता ते जर्किन घातल्यावर काय फरक पडतोय का नाही असं सांगा. त्या दुकानासाठी काही काय इलाज.
दाखवलं नाही मम्मी, दाखवलं नाही.
हं.
हा?
तर चला आता एवढी डिगली घेतल्यावर दाखवते.
काय?